कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव. तुम्ही बघताय आपलं Agrowon. हरभऱ्याची हमीभावानं खरेदी तातडीनं सुरू करण्याची खूपच गरज आहे, कारण हरभऱ्याचा भाव हमीभावापेक्षा किमान 600 ते 700 रुपयांनी कमी झालेला आहे. सरकारच्या धोरणामुळेच हरभऱ्याचे भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. त्यामुळं खरेदीची गरज असतानाही केंद्र सरकारनं केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं, मात्र राज्यांकडून एकतर शेतकऱ्यांची नोंदणी आणि प्रत्यक्ष खरेदीची मुदत जाहीर केलेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी कोंडीत सापडले आहेत. दुसरीकडे तुरीची खरेदी चालू आहे, मात्र तुरीची खरेदी देखील कमी प्रमाणात झालेली आहे. एकंदरीतच तूर आणि हरभऱ्याच्या खरेदीवरून सध्या शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. आता देशभरामध्ये केंद्र सरकारनं एकंदरीतच 45 लाख टन कडधान्याची खरेदी करू असं जाहीर केलेलं आहे, तसं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. या 45 लाख टनांमध्ये सर्वाधिक हरभऱ्याची खरेदी होणार आहे. केंद्रानं सांगितलं की हरभऱ्याची जवळपास 21,60,000 टन एवढी खरेदी होणार आहे. तुरीची खरेदी 13,20,000 टन, त्यानंतर मसूरची 94,000 टन, उडीद 90,000 टन आणि मुगाची खरेदी 13,500 टन केली जाणार आहे असं उद्दिष्ट केंद्रानं ठेवलेलं आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आत्ता तुरीची खरेदी चालू आहे आणि तुरीच्या खरेदीला देखील खूप कमी प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांना कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागते, त्यानंतर एकदा तूर विकल्यानंतर शेतकऱ्यांना पैशासाठी काही दिवस थांबावं देखील लागतं. आता मार्च एंड सुरू झालेला आहे, बँकाचा भरणा करण्यासाठी किंवा आपले व्यवहार पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशांची गरज आहे असं शेतकरी सांगतायत. त्यामुळे शेतकरी खुल्या बाजारामध्ये 7,000 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान तूर विकतायत. तुरीचा हमीभाव यंदा 7,550 रुपये. आता एकंदरीतच आपण देशभरातल्या तुरीचा आढावा घेतला तर नाफेडनं आतापर्यंत 1,27,000 टन एवढी तुरीची खरेदी केली आहे आणि सर्वाधिक तूर खरेदी झाली आहे कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये 49,000 टनांची खरेदी झाली आहे. त्यानंतर गुजरातमध्ये 36,000 टन, आंध्र प्रदेशामध्ये 25,000 टन, महाराष्ट्रामध्ये 9,400 टन आणि तेलंगणामध्ये 6,900 टन. म्हणजेच कर्नाटकनंतर महाराष्ट्र तूर उत्पादनात मोठा असला तरी महाराष्ट्र सध्या नाफेडच्या खरेदीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. एकंदरीतच खुल्या बाजारामध्ये देखील 7,000च्या पुढे तूर गेली आहे. नाफेडच्या खरेदीमधल्या अडचणी कायम आहेत. त्यामुळे शेतकरी हमीभावापेक्षा किमान 400-500 रुपयांनी भाव जरी कमी असले तरी खुल्या बाजारामध्ये तूर विकताना दिसून येत आहेत आणि सरकारचा ढिसाळपणा याला कारणीभूत दिसतोय. आता यंदा देशभरामध्ये हरभऱ्याची लागवड काही प्रमाणात वाढलेली होती, त्यामुळं यंदा उत्पादन वाढेल असा अंदाज सरकारने व्यक्त देखील केला होता. परंतु वाढलेली उष्णता आणि इतर कारणांमुळे उत्पादकतेला फटका बसत असल्याचं शेतकरी सांगतायत. आता हरभरा हे रब्बीतलं महत्त्वाचं पीक आहे आणि हे महत्त्वाचं पीक आता हातामध्ये आलंय. शेतकरी बाजारामध्ये हरभरा विकतायत आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मार्च एंड आहे. मार्च एंडमध्ये आपल्याला सगळे व्यवहार क्लिअर करावे लागतात, त्यामुळे शेतकरी हातात माल आल्यानंतर लगेच बाजारामध्ये विकतायत. खरं तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना हमीभावाचा एक आधार असणं गरजेचं आहे. उलट सरकारनं शेतकऱ्यांना आधार देण्याऐवजी हरभऱ्याचे भाव कसे पडतील याचीच तजवीज करून ठेवली होती.
त्याचं झालं असं की सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात 31 मेपर्यंत वाढवली आहे, म्हणजे जवळपास 3 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. त्यामागचं सरकारचं उद्दिष्ट हेच होतं की हरभऱ्याचे भाव आणखीन कमी करणं आणि सरकारचं हे उद्दिष्ट साध्य होताना दिसतंय, कारण हरभऱ्याचे भाव आता हमीभावापेक्षा किमान 600 ते 700 रुपयांनी कमी आहे. आता राज्यातल्या मोठ्या बाजारांमध्ये जिथं नवीन हरभरा दाखल होतोय त्या बाजारांमध्ये 4700 पासून ते 5100 रुपयांपर्यंत हरभऱ्याला भाव मिळतोय. आता निश्चितच हा भाव गुणवत्तेप्रमाणे आहे, गुणवत्ता असेल किंवा मालामधला ओलावा असेल, इतर सगळ्या गोष्टींवर अवलंबून हा भाव आहे, परंतु भाव किमान 600 ते 700 रुपयांनी हमीभावापेक्षा कमी आहे. आता जे शेतकरी थांबू शकत नाही, ज्यांची खरंच आर्थिक गरज, आर्थिक नड आहे, त्या शेतकऱ्यांना माल विकावाच लागतो आणि या शेतकऱ्यांना खरं तर हमीभावाच्या आधाराची गरज असते. परंतु सरकारनं अद्यापही नोंदणीची मुदत देखील जाहीर केलेली नाही आहे किंवा तसं पत्रक नाफेडमार्फत इतर खरेदी केंद्रांना देखील देण्यात आलं नाही आहे. राज्य पातळीवर तशा हालचाली सध्या तरी चालू आहेत असंही दिसत नाही आहे. मग नेमकं सरकार राज्यामध्ये हरभरा खरेदी कधीपासून चालू करणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे पडलेला आहे. कारण एकतर सरकारनं धोरण आखून जाणून बुजून हरभऱ्याचे भाव पाडलेत आणि दुसरीकडं हमीभावाचं आश्वासन देऊन आणि केंद्रानं उद्दिष्ट जाहीर करून देखील राज्य सरकारकडून मात्र अद्यापही नोंदणी देखील सुरू करण्यात आलेली नाही आहे. आता काही ठिकाणाहून बातम्या येतात की एप्रिलमध्ये हरभऱ्याची खरेदी सुरू होईल, परंतु एप्रिलला थोडासा उशीरच होईल, कारण हरभरा यंदा लवकर बहुतांश भागांमध्ये शेतकऱ्यांच्या हातात आलेला आहे आणि त्याची बाजारामध्ये विक्री देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. सरकारनं जर लवकरच नोंदणी चालू केली आणि एप्रिलच्या 1 तारखेपासून जर प्रत्यक्ष खरेदी चालू केली तरच शेतकऱ्यांना हमीभावाचा एक आधार मिळेल असं शेतकरी सांगतायत. आता एकंदरीतच जे काही तूर आणि हरभऱ्याच्या खरेदीवरून सरकारनं जे काही धोरण राबवण्याला सुरुवात केली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.